बघा, आपण अ, ह्यांच्याकडे भेटायला आल्यात, अ, जडे साहेबाकडं. आमचं एकदम भावासारखं प्रिय. मला लई दिवस झालं ह्यांच्याकडे भेटायचं होतं आणि मंदिराचं दर्शन घ्यायचं होतं, येणं होईना गेलं. आज काही निमित्तामुळं आलो. ही माहिती सांगतील मंदिराची थोडी जडे काका आपले. काका, सांगा थोडी मंदिराची माहिती.
नमस्कार. हे गिरिजानाथाचं मंदिर आहे. गिरिजानाथ म्हणजे शंकर.
हो.
या ठिकाणी आमचे वैशिष्ट्य असं आहे की ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती फणसाच्या लाकडाची आहे.
हो. हो.
ही मूर्ती एकवीस फूट असते.
हो.
ज्यावेळी आराधना नक्षत्र लागतं त्यावेळी हिला पुन्हा साडेपाच फूट वरून कट केली जाते आणि ही आता साडेपाच फूट आहे.
हो, आता.
हा, आणि इथून पूर्ण जमीन आहे इथे या.
हो हो.
हे बघा, ही पूर्ण जमीन आहे माती.
हो.
ही खाली साडेदहा फूट, इथून मूर्ती खाली साडेदहा फूट आहे. ही ही जी मूर्ती आहे ही साडेदहा फूट खाली, साडेदहा फूट वर.
खाली, हो हो.
वरचं जे आडवं लाकूड आहे, कोंडा बांधलेला आहे, त्या त्या लाकडाला ही मूर्ती लागते वर.
हां, वरचा, हां, कोंडा बांधलेला. हो. वर.
आणि ती दरवर्षी होळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, महाशिवरात्री दिवशी हे झाड ठरवतात.
हो.
कुणाकडे हे आता कळणार नाही. महाशिवरात्री दिवशी गाव बैठक बसेल, त्या बैठकीत ठरेल.
हो.
हे नाही का कौलप्रसाद वगैरे असा काही विषय नसतो. चर्चा होते कुणाकडे झाड योग्य आहे आणि ती ठरते.
हो.
आणि त्या दिवशी ठरल्यानंतर त्या झाडाकडे धार्मिक कार्यक्रम होतात, भजन, कीर्तन, विविध मनोरंजनात्मक म्हणजे दशावतार नाटक वगैरे असे कार्यक्रम होतात.
हो. हो.
पंधरा दिवस चालतात आणि पंधराव्या दिवशी ती मूर्ती झाड कट केलं जातं, कापलं जातं खालून. ते सुद्धा ह्याने नाही, आरीनं वगैरे नाही, कुऱ्हाडीनंच कापणार.
हो. आरीनं नाही, कशानं नाही, कुऱ्हाडीनंच.
तसंच कुऱ्हाडीनं ते शेडून चौकोनी केलं जातं.
हो.
चौकोनी नंतर मग जे मेस्त्री आहेत, सुतार, कार्पेंटर, ते त्याला गोल करतात असं.
सुतार, हां.
हे चौकोनी केलं जातं पहिलं.
हो हो. हो.
आणि मुख्य जो भाग आहे तो घेतला जातो. हा जो केत म्हणतो आम्ही त्याला, पिवळ्या रंगाचा, तो घेतला जातो.
हो. पिवळ्या रंगाचा मधला.
हो. आणि हे साडेतेरा फूट बाय साडेतेरा फुटाचं नेम आहे. हे जे नेम आहे हे साडेतेरा फूट बाय साडेतेरा फुटाचा नेम आहे.
हो. हां हां.
खाली साडेदहा फूट मूर्ती आहे. इथून जिथून मूर्ती मातीत गेली इथे खाली, तिथून तिला खाली एवढी पाळं येतात, एवढ्या जाडीची पाळं, मुळं येतात, मुळं.
हो. हो. मुळं ना?
हा, मुळं. आणि वर तिला काही नाही बघा.
बघा.
पण इथून तुम्हाला पुढच्या वर्षी मुळं मिळणार खाली. पुढच्या वर्षी ज्यावेळी ही मूर्ती काढतो आम्ही, आता नाही मिळणार, म्हणजे हे कळणार नाही.
हो, बघा. हां. आता पुढच्या वर्षी काढायच्या टायमाला मुळं भेटणार त्या लाकडाला.
हो, मुळं मिळणार खाली, पण वर त्याला एकही पान येत नाही.
हो हो हो. वरी पान येत नाही.
हो.
हो.
आणि वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती काढताना सुद्धा एक टेक्निक आहे, कारण खाली साडेदहा फूट आहे.
हो. हो.
व्हिडिओ होणार ना तेवढा. हा, ही मूर्ती तिकडे नेल्यानंतर, ह्या हे टोक तिथे नेल्यानंतर त्या माती त्या कोपऱ्यावर लागणार नेमाच्या.
होतंय होतंय. हो. हो.
आणि या कोपऱ्यात एक हे आहे काय, तुम्हाला असं स्लॉट तयार केलेला आहे.
हां.
त्या स्लॉट मध्ये जर तो आला, खालचं टोक आलं तरच देव हे वर येणार, ती मूर्ती, नाहीतर येणार नाही, नाहीतर इथे अडकून बसते.
हां. वर येणार नाही तर नाहीतर येणार नाही. इथं अडकून बसते.
हा, त्यामुळे ते प्रत्येक गोष्ट टेक्निकची आहे. तसंच याला एकवीस फूट लागते, खाली साडेदहा फूट, वर साडेदहा फूट.
हो. वर साडे फूट. हो.
पण कुठेही हातानं, फुटपट्टीनं, मोज मेजरमेंट घेऊन कुठेही केलं जात नाही, फक्त नजरेवर बघतात. जर ती सहा इंच ते नऊ इंच मोठी झाली तर त्या लाकडाला लागणार.
हां, कोणच्या ह्या ह्या वरच्या लाकडाला लागणार.
वर जे लाकूड आहे हा त्या लाकडाला लागणार, कारण इकडून मूर्ती उभी केली जाते. हे छप्पर उतरलं जातं पूर्ण आणि इकडून मूर्ती उभी केली जाते.
हो, इकडून उभा केलं ते इकडून.
असं आहे या देवळाचं
हो
स्वदेश का हाँ भेजता हूँ,
हे वैशिष्ट्य आहे मंदिराचं.
हो
भेजता हूँ।
आणि अजून बरीच वैशिष्ट्य आहे त्याची.
हो हो.
हा व्हिडिओ थांबवायचे, दुसरं दाखवतो तिथले वैशिष्ट्य आहे हा.
दो मिनट करता हूँ, तभी लगा नहीं था.
हो का, आपण जडे काकाकडे आला. मी आता मूर्तीचं दर्शन घेतोय. दर्शनामध्ये आपण येणार होते मूर्तीचं दर्शन. तर इथे ह्या मूर्तीचं महात्म्य ऐकून मी इथं आलो आणि मला काकाची बी जडे काकाची भेट घ्यायची होती.
हाँ भेजता हूँ, हाँ भेजता हूँ.
कुठेतरी गाठ भेट झाल्यानंतर एक जिव्हाळा लागतो आणि प्रेम लागतं, म्हणून ही दोन्ही काम होतील एका टायमाला. देवदर्शन होईल आणि काकाची भेट होईल. भेट झाल्यानंतर एक कसं असतं की नजरा नजर जशी कासवाच्या पिल्लाला प्यायला सोय नाही, आईला नजरा नजर केली त्याची पिल्लं वाढत चालतात, तसं आपले एक म्हणजे देहात कुठेतरी आपले गुरुबंधू असतील, गुरु असतील, कोण असतील, आपण समोर आल्यानंतर एक कुठेतरी प्रेमाचा झरा चालू राहावा म्हणून भेटण्यासाठी आणि देवाचं दर्शन घेण्यासाठी मी खास इथं आलेलो आहे. म्हणून मी दर्शन घेतोय. तर खाली मुंडकं ठेवून घ्यायचं ना दर्शन.
होय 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 होय, अगदी बिंदास बिंदास.
हो
हा जगताप गुरुजी, तुम्ही जो हे विचारला होता ना कुठचा राक्षस तो, हा तो बघा वर, हा हा बघा, हा एक आहे.
हो, सग जागा सांगा सगळे दर्शन घ्या पाटील, तुम्ही सगळे एक एक दर्शन घ्या. व्हिडिओ चालू आहे, ठेवते घ्या दर्शन घ्या पाटील.
होय
दमा आता बघा, आपले संघ मुंबईचे पाटील आलेले आहेत, अनिल पाटील, ही पण दर्शन घेतात मूर्तीचं. आम्ही ह्या मूर्तीचं दर्शन बी व्हायला चालू आहे आणि आणि बरीच माहिती आहे आपल्याला देणार आहेत काका, जडे काका. बघा, आणि दर्शन घेतल्यानंतर एक शरीरात ऊर्जा वाढली, नकारात्मक शक्ती अंगातून पळून जाते ह्या मूर्तीचं दर्शन जरी घेतलं तरी. बघा, हे अग्रवाल काका, आता ह्यांनी अग्रवाल काका मीच म्हणतो, ह्यांनी सगळे मामाजी म्हणतात, पण मी आज एक <laughs> काका, मी अग्रवाल काकाच म्हणतो मी. ठेवा म्हणतो मूर्तीवर. तर ही जी मूर्ती आहे मित्रांनो, आता ही काकांनी सांगितलं मला, माझ्या डोक्यात बसलं, ही वर्षभर मूर्ती राहतील, वर्षाला लाकूड बदलते, तर खाली ह्या मूर्तीला मुळ्या फुटतात, वरी लाकूड राहतं, पान फुटत नाही. ती मुळ्या फुटायची, ती आपल्या झाडाला जशा मुळ्या असतात तशा मुळ्या फुटतात, पण खा वरी लाकूड असंच असतं. ही एक मोठा चमत्कार मी बघून एक मनाला असं आनंद वाटला. ह्याचा एक बघा गाभारा असा ह्याने परत बनवलेला आहे असं एक याचा. आणि ती राक्षस जे म्हणले ते बघा, ही इथं एक राक्षस आहे.
हा सांगतो त्याचं नाव आठवत नाही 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 मला त्याचं नाव आठवत नाही, व्हिडिओ बंद झाला सांगतो तुम्हाला.
हां सांगा हे काका, ह्या राक्षसाचं काय? हां बघा, इथं एक असं आहे
तिथे तिथे आपल्या जगताप गुरुजींनी राक्षस एक विचारला होता,
बघा, जगताप गुरुजीने एक राक्षस कोणचा ते विचारला होता मंदिरातला, ती बघा हो का दारावर असतो का, तर बघा हो का इथं हे हे असं आहे.
दारावर असतो का? हा आणि या मंदिर तेहतीसला हे झालेलं आहे.
एकोणीसशे तेहतीसला हो का, एकोणीसशे तेहतीसला ह्या मंदिराची पुनर्स्थापना झालेली आहे.
हे बघा इथे आहे एकोणीसशे तेहतीस पुनर्स्थापना झाली, म्हणजे मंदिर बांधलेलं आहे त्याची स्थापना दरवर्षीच होते, मूर्तीची स्थापना दरवर्षीच होते.
हां, त्याची दरवर्षी मूर्तीची स्थापना दरवर्षी होते. पण हे बघा, हे बघा असं आपण आता आणि बाकीकडं बघायचं.
या तिथे गेल्यानंतर वारवले
बघा आपण आता मंदिराच्या बाहेरच्या परिसरात पूर्व दिशेला आलेला आहेत. पूर्व दिशेला सारा जंगलासारखाच एक विहिरी आहे,
ही हे होती देवराई होती आता त्याच्यात तुम्ही सांगता की हे आहे काय ही बघा अरबी
देवराई. हां देवराई, हो का, देवराई असे वनस्पती आहेत काही काही. आता काका आपल्याला माहिती देतील.
कशा हे का रे काका लॉक घातला.
आपण
हे जे जुने जुनं हे इथे काढलेले आहेत बघा, जुन्या मूर्त्या इथे काढलेल्या आहेत.
हो का, हा बघा काका माहिती सांगतील. हां, जुन्या मूर्त्या हो का ही.
ह्या ह्या एकवीस राहतात दरवर्षी, एक टाकल्यानंतर बावीस व्हायला पाहिजे ना, तर ह्या एकवीस आहेत आता.
हां, म्हणजे फक्त बावीसच राहतात, किती बी टाका काढून एकवीसच राहतात, बावीस व्हाया पाहिजेत.
एक एकवीसच एकवीस बावीस व्हायला पाहिजेत ना, हा पण एकवीस राहणार.
तर बघा मित्रांनो, इथं एक असा चमत्कार आहे. तर एकवीसच्या वर मूर्त्या वाढत नाही. तुम्ही किती जरी आता समजा पिढ्यानं पिढ्या ही चालू आहे, मूर्ती काढून इथं आणून टाकायचं, फक्त एकवीस होत्यात, बावीसशे मूर्ती होत नाही, ती गायब होती इथून. मग गायब कुठं होते आणि कुठं लाकूड जातं ह्याचा काहीच कुणाला पत्ता नाही अजून. हे असं जागृत देवस्थान आहे आणि इथं येऊन नवसाला पावणारं देवस्थान म्हणलं तरी हरकत नाही. तुम्ही जरी इथं आलात तरी चालतंय. हे असं बघा, ही एक मला आश्चर्यच वाटायची गोष्ट झाली. ही जी मूर्ती आहेत फक्त इथं एकवीस मूर्त्या राहतात, ह्या बावीसशे मूर्ती होत नाही आणि गायब होते ते लाकडं आणि कुठे जातात काय पत्ता नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकर. राम राम.